हनुमंता हनुमन्ता उघ छात्री पिञ्जरा न कोरामता हुमन्ता उघ छात्री पिंजरा न दाकरामीता उघ छात्री पिञ्जरा न दा रामता हुमन्ता हुमन्ता उघ छात्री दाखव दा कोरामता दा हुमन्ता उघड छातीचा पिंजरान दाखव सीता राम रामाचा तू भक्त खरा रामासाठी तू वनात गेला रामाचा तू भक्त खरा रामासाठी तू वनात गेला रावणाची लंका जाळून आला अन दाखव राम सीता हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरानदा खा मशीता हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरानदा खा मिता सीता माईची तू रक्षा केली रामाची तू अज्ञा पाळली सीता माईची तू रक्षा केली रामाची तू अज्ञा पाळली हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरान दाखवरा सीता हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरान दाखव सीता अशोक वाटिका बहाल केली रावनाला शिक्षा घडली अशोक वाटिका बहाल केली रावनाला शिक्षा घडली हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरान दाखव रामशिता हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरान दाखव रामशिता रामाचा तू शिष्य झाला राम भक्तीचा मार्ग दावला रामाचा तू शिष्य झाला राम भक्तीचा मार्ग दावला हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा पिंजरान दाखव रामशिता हनुमंता हनुमंता उघड छातीचा पिंजरा पिंजरान दाखव रामशिता उघड छातीचा पिंजरान दाखव रामशिता हनुमंता उघड छातीचा पिंजरा पिंजरान दाखव रामशिता